आज आम्ही आलो आहे Archana Boutique आमच्या या सीझनच्या नऊवारी शिवायला. Archana Boutique हे नांदिवली रोड, डोंबिवली येथे एक छोटंसं दुकान आहे, पण आम्ही इथूनच आमच्या नऊवारी साडी शिवून घेतो. यांच्या दुकानात आमच्या पण ग्रुपचा एक छान फोटो लागलेला आहे, कसं बघून छान वाटतंय. ही सुगंधा आहे जी 10 वर्षापासून अर्चनाताईंबरोबर काम करतीये, त्यांना असिस्ट करतीये नऊवारी शिवायला. बघा, या आहेत अर्चनाताई, ज्यांच्याकडे आम्ही साड्या शिवायला आलेलो आहे. आणि आता बघूया यावर्षी कशा साड्या शिवणार आहे आम्ही. मग आपला हो जाणार, आम्ही दिलं ना ट्रान्सपोर्टेशन तर आम्ही जाणार प्रोग्राम करायला.
दिलं तर तुम्ही जाणार? हो.
कारण
मी तुमचा तो व्हिडिओ आहे ना, तो शेअर केला माझ्या फ्रेंडला.
लोकमतचा ना
हां, म्हणजे तुम्ही बोललेलात ना, ट्रान्सपोर्टेशन दिलं तर आम्ही जाणार.
आम्ही जाणार ऍक्च्युली.
हो. हां,
पण काय होतं, कारण आमचा तेवढा वेळ पण जातो ना, भले प्रोग्राम 2 तासाचा आहे पण आपला वेळ पण आमचा तेवढा जातो ना.
बरोबर.
आज बाहेर जायचं 3 तास ट्रॅव्हलिंग, 3 तास यायला, आणि तिथे प्रोग्रामचे म्हणजे असा एक दिवस जातो.
किती जणांचा ग्रुप आहे तरी तो?
आमचा आता सध्या 13 जणींचा ग्रुप आहे.
13. मग गेले तर 13 जण जाणार?
सगळे जाऊच असं नाही, डिपेंड ना आता समोरचा कसा हे करतो.
अच्छा.
पण आम्ही मिनिमम
मग ते म्हणजे ती बोललेली असं की जर मी गाडी पाठवली आणि हा, मग तेच जाणार, जाऊ आणि मग आम्ही सोडून पण देणार असं.
हो, पण गाडी मोठी असेल तर मग 7 जण वगैरे पण जाऊ शकतो, जर मोठी कार असेल तर. ओके, मग ते तर चालेलच आम्हाला. जर तुम्हाला नऊवारी साडी शिवायची असेल तर Archana Boutiqueला नक्कीच भेट द्या. खूप रिझनेबल रेट्समध्ये त्या नऊवारी साड्या शिवून देतात. Thank you.